नमस्कार मंडळी, मुले ना भाजी पोळी खाण्यासाठी फार नाटक करतात, म्हणजे एक एक वेळेस त्यांना खायला नको वाटतं. मग अशा वेळेस तुम्ही या recipe मुलांना डब्यामध्ये करून देऊ शकता किंवा नाश्त्याच्या वेळेस किंवा जेवणाच्या वेळेस करून देऊ शकता. इथे मी दीड चपाती मिक्सरमध्ये फिरवून घेतलेली आहे. त्यामध्ये बारीक चिरलेला कोबीज, शिमला मिरची आणि खिसून घेतलेला गाजर टाकून घेतलेला आहे. त्यासोबत एक चमचा लसूण आणि आले बारीक चिरून टाकून घ्यायचा. एक मध्यम आकाराचा उकडलेला बटाटा टाकायचा. एक चमचा मीठ टाकून घ्यायचा. त्याचसोबत एक चमचा धणा जिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला पावडर आणि एक चमचा लाल तिखट टाकून घ्यायचे आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून घेतल्यानंतर यामधून थोडासा पोर्शन घ्यायचा आणि हातावरती त्याची टिक्कीची शेप देऊन घ्यायची आहे. आता टिक्कीचा शेप देऊन घेतल्यानंतर वरून एका बाजूने तीळ टाकून घ्यायचे आहे आणि तीळ व्यवस्थित टिक्कीला चिटकवून घ्यायचे आहे. आता आपण या पद्धतीने सगळ्या टिक्क्या इथं बनवून घेऊयात. आता बनवून घेतल्यानंतर यांना आपल्याला शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. तर पॅनमध्ये चमचाभर तेल टाकून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित पॅनमध्ये पसरवून घ्यायचं आहे तेल. आता तुम्ही यापेक्षाही कमी तेल वापरू शकता किंवा जास्त देखील वापरू शकता. त्यानंतर बनवलेल्या टिक्क्या या तेलामध्ये टाकून घ्यायच्या आणि मध्यम आचेवरती दोन्ही बाजूने खमंग आणि खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मोठ्या आचेवरती भाजून घेऊ नका, मध्यम आचेवरतीच भाजून घ्या, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित भाजल्या जातात आणि तुम्ही यापेक्षाही कमी तेल देखील वापरू शकता. आता छान अशा या भाजून तयार झालेल्या आहेत, काढून घेऊयात आणि टोमॅटो सॉससोबत किंवा मुलांच्या आवडत्या सॉससोबत सर्व करूयात. जर का तुम्ही मुलांना अशा पद्धतीचा tiffin दिला तर मुले एक चपातीऐवजी दोन तीन चपात्या खातील आणि त्यांना कळणार सुद्धा नाही की आपण हे चपातीपासून बनवलेलं खाल्लेलं आहे. त्याचसोबत यामध्ये भरपूर अशा भाज्या घातलेल्या आहेत, तर मुलांसाठी पौष्टिक, हेल्दी आणि मेन म्हणजे मुलांच्या आवडीचा tiffin किंवा नाश्ता किंवा जेवण हे बनवलं जाईल. नक्कीच ट्राय करून पहा. आता पाहूया त्यानंतरची recipe नंबर दोन. ही recipe बनवण्यासाठी इथे मी मध्यम आकाराचे उकडलेले दोन बटाटे घेतलेले आहेत. आता हे बटाटे व्यवस्थित असे खिसून घ्यायचे आहेत आणि खिसून घेतल्यानंतर यामध्ये चिरून घेतलेला कोबीज, कांदा आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. त्याचसोबत तुम्हाला अजून भाज्या यामध्ये टाकायच्या असतील, शिमला मिरची, बीन्स किंवा गाजर, त्या देखील तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता. आता यानंतर यामध्ये एक चमचा मीठ, एक चमचा काळी मिरी पूड आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचे आहे. तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग लाल तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. एक चमचा टोमॅटो केचप टाकून घ्यायचा आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर अजून टेस्टी बनवायचं असेल किंवा अजून चटकदार बनवायचं असेल तर यामध्ये तुम्ही एक चमचा आमचूर पावडर आणि एक चमचा मॅगी मसाला टाकून घेऊ शकता. व्यवस्थित मसाला मिक्स करून घेतल्यानंतर इथं आपल्याला कणकेचा गोळा घ्यायचा आहे, जो आपण चपातीसाठी मळून ठेवलेला असतो तो घ्यायचा आहे आणि त्याला अशा लांब आकारामध्ये लाटून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता या पद्धतीचा. आता असं लाटून घेतल्यानंतर जे आपण बटाट्याचं स्टफिंग बनवून घेतलेलं होतं ते यावरती ठेवून तुम्ही पसरवून घेऊ शकता.
व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर चाकूच्या मदतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कट करून घ्यायचं आहे आणि रोल करून घ्यायचं आहे. जसं आपण पट्टी समोसा बनवतो अगदी त्या पद्धतीनेच, पण इथे आपण भाज्या वापरलेल्या आहेत, बटाटे, कोबी, तसेच अजून भाज्या तुम्ही यामध्ये वापरू शकता आणि हेल्दी बनवू शकता. आता याच पद्धतीने रोल करून घ्यायचे आणि व्यवस्थित काट आपल्याला चिटकवून घ्यायचे आहेत. तर इथे मी हे सगळे बनवून घेतलेले आहेत. जर तुम्हाला स्टफिंग बाहेर येत आहे असं वाटत असेल तर स्टफिंगला थोडंसं हलक्या हाताने टॅप करून घ्यायचं, म्हणजे स्टफिंग बाहेर येत नाही, व्यवस्थित आतमध्ये राहते. अशा पद्धतीने स्टफिंगला थोडंसं टॅप करून घ्या, म्हणजे व्यवस्थित स्टफिंग आतमध्ये राहते. आता यांना देखील आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. याकरिता पॅनमध्ये अगदी थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि यामध्ये आपण आता हे शॅलो फ्राय करून घेऊयात. तुम्हाला यापेक्षाही कमी तेल वापरायचं असेल तर तुम्ही ब्रशनं ऑइल लावून अगदी थोडंसं म्हणजे चमचाभर तेलामध्ये तुम्ही हे कुरकुरीत बनवून घेऊ शकता. मी इथे थोडंसं यांना डीप फ्राय केलेलं आहे. आता छान कुरकुरीत गोल्डन कलर येऊसपर्यंत आपण यांना फ्राय करून घेऊयात. तर अशा पद्धतीचा कलर आल्यानंतर काढून घ्यायचा आहे. मुले एकदम आवडीनं खातात, त्यांना वाटतं समोसा आहे किंवा पट्टी रोल समोसा आहे, पण यामध्ये आपण मैदा वगैरे काहीसुद्धा वापरलेला नाही. चपातीचं पीठ आहे, म्हणजेच गव्हाच्या पिठापासून आपण हे बनवलेलं आहे आणि आतमध्ये भाज्यांची स्टफिंग आहे, त्यामुळे मुलं एकदम आवडीने खातात. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता पाहूयात रेसिपी नंबर तीन. ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये आता खिसून घेतलेला दुधी भोपळा टाकून घ्यायचा आहे. दुधी भोपळा किती पौष्टिक आहे हे तुम्हाला माहीतच आहे. याला अजून चवदार आणि कुरकुरीत बनवण्यासाठी यामध्ये एक खिसलेला कच्चा बटाटा टाकून घ्यायचा, थोडीशी चिरलेली कोथिंबीर आणि थोडीशी हिरवी मिरची बारीक चिरून टाकून घ्यायची आहे. त्याचसोबत एक चमचा मीठ टाकून घ्यायचा, एक चमचा हळद टाकून घ्यायची आणि एक चमचा ओवा थोडासा चुरून टाकून घ्यायचा, म्हणजे चव छान लागते आणि पोटासाठीही छान असतो ओवा. एक चमचा धना जिरा पावडर, एक अर्धा चमचा गरम मसाला पावडर, एक चमचा लसूण आले पेस्ट टाकून घ्यायची, दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे आणि हे आता छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाणी यामध्ये टाकायचं नाही, पाणी न टाकता जे ओलावा आहे त्यामध्येच हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आणि त्यानंतर गरज लागल्यास थोडंसं पाणी टाकून कणिक मळून घ्यायचं आहे. आता हे कणिक भिजत वगैरे ठेवायचं नाही, नाहीतर पातळ होतं. लगेच यापासून आपल्याला पराठे बनवून घ्यायचे आहेत. इथे मी दुधी भोपळा वापरलेला आहे, त्याऐवजी तुम्ही कोणतीही भाजी वापरू शकता आणि त्याचा पराठा बनवू शकता. आता याचा एक गोळा बनवून घ्यायचा, सुक्या पिठात घोळवून छोटंसं लाटून घ्यायचं आणि नंतर तेल लावून याची घडी घालून घ्यायची आहे. तर इथं आपण घडीचा पराठा बनवत आहोत. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही बनवू शकता. मी गोल शेपमध्येच बनवलेला आहे आणि घडी घालून बनवलेला आहे. घडी घालून बनवल्यामुळे काय होतं की मुले जर दुपारी डबा जेवणार असाल तर त्यावेळेसपर्यंत हा पराठा अगदी मऊ राहतो, वात्रट वगैरे होत नाही. तर इथे बघा, आता मी हा पराठा भाजून घेत आहे आणि मध्यम आचेवरती आपल्याला भाजून घ्यायचा आहे, कारण की आपण यामध्ये दुधी भोपळा आणि बटाटा वापरलेला आहे, त्यामुळे तो व्यवस्थित भाजण्यासाठी आपल्याला मध्यम आचेवरती भाजून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूनी तेल, तूप, बटर तुम्हाला जे आवडतं ते लावून तुम्ही भाजून घेऊ शकता. आता छान खमंग असा पराठा भाजून घेतल्यानंतर काढून घेऊयात आणि आपण हा पराठा नाश्त्यासाठी बनवू शकतो किंवा tiffin साठी बनवू शकतो. गरमागरम पराठा दहीसोबत किंवा शेंगदाणे चटणीसोबत किंवा लोणच्यासोबत तुम्ही सर्व करू शकता. अगदी पौष्टिक आणि हेल्दी recipe आहे. मुलांना कळणार सुद्धा नाही की तुम्ही यामध्ये दुधी भोपळा टाकलेला आहे. मुले अगदी आवडीने खातील आणि दुधी भोपळ्याची पौष्टिकता देखील मुलांना भेटेल. दुधी भोपळ्याची भाजी केली तर मुले ते खात नाही, तर अशा पद्धतीने नक्कीच त्यांना बनवून द्या. आता बघूयात recipe नंबर चार. तर इथे मी पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये चमचाभर हळद आणि मीठ टाकून घ्यायचं आणि सोयावडी टाकून एक उकळी यायला द्यायची. उकळी आल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचं आणि हे सोयावडी यामध्ये अशीच थंड होण्यासाठी ठेवून द्यायची आहे. तर दहा मिनिटानंतर बघू शकता पूर्णपणे सोयावडी थंड झालेली आहे आणि फुललेली देखील आहे. आता यामधलं पाणी पिळून घ्यायचं आहे आणि ही सोयावडी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता हे मिक्सरमध्ये आपण फिरवून घेऊयात. फिरवून घेतल्यानंतर एका वाटीमध्ये काढून घेऊयात आणि यामध्ये आता मध्यम आकाराचा एक उकडलेला बटाटा टाकून घेऊयात. बटाटा थोडासा मॅश करून घ्यायचा आहे, पूर्णपणे मॅश करायचा नाही. त्यानंतर एक चमचा मीठ, एक चमचा लाल तिखट, एक चमचा आमचूर पावडर, एक चमचा गरम मसाला पावडर आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपली पटकन अशी ही स्टफिंग बनून तयार होते. त्यानंतर इथं मी कणकेचा गोळा घेतलेला आहे, तो लाटून घ्यायचा आणि थोडासा लाटून घेतल्यानंतर जे आपण स्टफिंग बनवलेली होती ती स्टफिंग यामध्ये भरून घ्यायची आहे. आता आपण यामध्ये बटाटा टाकलेला आहे ना, त्यामुळे अगदी मस्त लागतो खाण्यात. स्टफिंग व्यवस्थित भरून घेतल्यानंतर वरून थोडंसं सुकं पीठ भरायचं आणि याला घडी करून घ्यायची आहे. तर इथे मी चौकोनी आकारामध्ये हा पराठा बनवत आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही यामध्ये थोडीशी चीज क्यूब किसून टाकू शकता, मुलांना जर आवडत असेल तर, किंवा पनीर देखील यामध्ये टाकून घेऊ शकता. व्यवस्थित असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि हा पराठा लाटून घ्यायचा आहे.
पराठा लाटून घेतल्यानंतर आता आपण याला भाजून घेऊयात. तव्यावरती टाकून घ्यायचा आणि हा पराठा देखील मध्यम आचेवरती दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचा आहे. कोणताही पराठा भाजताना अगदी गॅसची फ्लेम मोठी करायची नाही आणि घाई गडबडीत अजिबात पराठा भाजायचा नाही. मध्यम आचेवरती छान खमंग आणि खरपूस असा दोन्ही बाजूनी तेल बटर लावून भाजून घ्यायचा, म्हणजे पराठा अजून चविष्ट लागतो खाताना. तर इथे बघू शकता मी पराठा हा मस्त असा भाजून घेतलेला आहे. काढून घेऊयात आणि हा पराठा तुम्ही मुलांना डब्यामध्ये देऊ शकता, लोणच्यासोबत देऊ शकता किंवा असाच पराठा मुलांना खाण्यासाठी देऊ शकता किंवा तुम्हाला जेवणासाठी किंवा नाश्त्यासाठी बनवू शकता. एक दिवस तुम्ही सोयाबीन बटाट्याचा पराठा बनवू शकता किंवा एक दिवस तुम्ही सोयाबीन पनीरचा पराठा बनवू शकता. असे वेगवेगळं तुम्ही सोयाबीनमध्ये ॲड करून पौष्टिक अशा पराठ्याची recipe बनवू शकता. नक्कीच ट्राय करून पहा, मुलांना फार आवडेल आणि मुले चपाती म्हणून भाजी म्हणून खाणार नाही तर असा एक वेगळा पदार्थ पराठा म्हणून फार आवडीने खातील. recipe कशा वाटल्या कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि tiffin च्या भरपूर साऱ्या रेसिपीज मी आधी अपलोड केलेल्या आहेत, त्या देखील नक्कीच पहा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया आपण अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.